नमस्कार, मी सुग्रीव चव्हाण, सुग्रीव चव्हाण टेक टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासनाच्या ज्या शासकीय योजना आहेत, त्या शासकीय योजनेचा लाभ गोरगरीब सामान्य लोकांना मिळण्यासाठी मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहिली शासकीय योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. या योजनेचा मूळ उद्देश आहे निराधारांना आर्थिक मदत करून त्यांना स्वतःच्या पायावर जगण्यासाठी सक्षम उभा करणे. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? निराधार, वृद्ध, अंध, अपंग, शारीरिक मानसिक आजाराने रोगग्रस्त महिला, पुरुष किंवा अन्याय अत्याचाराने पीडित महिला, त्याचबरोबर विधवा, घटस्फोटित महिला आणि अनाथ मुले किंवा तृतीयपंथी हे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्याचे स्वरूप काय आहे? तर प्रत्येक महिन्याला त्या प्रत्येक लाभार्थ्याला महिना 600 रुपये प्रत्येक व्यक्तीला मिळतील. तसेच एक किंवा एकापेक्षा अधिक लाभार्थी जर एका कुटुंबामध्ये असतील तर त्या लाभार्थ्याला प्रत्येक महिना 900 रुपये इतके मानधन मिळेल. हा लाभ घेण्यासाठी कोणाकडे जावे, कोणाकडे मदत मागावी? तर हा लाभ घेण्यासाठी आपण संपर्क करायचा आहे प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदाराशी किंवा प्रत्येक गावातल्या तलाट्याशी. त्या तलाट्याशी गेलं, ह्या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत? तर योजनेसाठी लागणारं प्रथम कागदपत्र म्हणजे 21,000 रुपयेच्या आतमध्ये उत्पन्न असल्याचा उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, तलाठी किंवा ग्रामसेवक यांचा रहिवासी दाखला, जर विधवा असेल तर पतीच्या मृत्यूचा दाखला, जर घटस्फोटित असेल तर त्या घटस्फोटाचा पुरावा इत्यादी कागदपत्रासह आपल्या गावच्या तलाठी किंवा तहसीलदार यांच्याशी संपर्क करून योग्य नमुन्यामध्ये लिखित अर्जामध्ये आपला प्रस्ताव प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि महाराष्ट्र शासनाची योजना वापरून प्रत्येक गोरगरिबांनी, अनाथांनी या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.